आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज आपण बोलणार आहोत डॉक्टर DY Patil विद्यापीठाचे कुलपती, डॉक्टर DY Patil प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय डी पाटील यांच्या मैत्रीविषयी. यांच्यासोबत गेले 30 ते 40 वर्षे जे अनेक मित्र आहेत ते नेमकं संजय पाटील यांच्याविषयी काय त्यांच्या भावना आहेत. संजय पाटील यांचा 61वा वाढदिवस 18 फेब्रुवारीला आहे. या निमित्तानं कोल्हापुरात जंगी कार्यक्रम होत असताना त्याच्या बालपणीच्या मित्रांना नेमकं काय वाटते, म्हणजे सायकलवरून डबल सीट कॉलेज आणि क्लासला जाणारे आज मात्र संजय पाटील विमान, हेलिकॉप्टर, लँड रोजर असे मोठमोठ्या वाहनातून जरी फिरत असले तरी त्यांची मैत्री सायकलपासून सुरू झालेली, आज त्यात कोणताही फरक पडलेला नाही. आजही त्या मित्रांची काळजी घेणारा, त्या मित्रांच्या समवेत फिरायला जाणारा, त्यांना वेळ देणारा, नेहमी त्यांच्याविषयी आपुलकी दाखवणारा, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा संजय नेमका कसा आहे हे त्याचे मित्र सांगतायत की आमची जी मैत्री आहे ही यारी खरं तर जगात भारी आहे. कारण एखाद्याची सांपत्तिक स्थिती सुधारली तर अनेकदा नजर चुकवणारे कमी नाहीत, पण तीन तीन विद्यापीठाचे कुलपती, मुलगा आमदार झाला, भाऊ मंत्री झाला. डॉक्टर DY Patil यांनी तर केवळ भारतात नव्हे तर जागतिक पातळीवर आपलं नाव कमावलं. या सगळ्या ह्याच्यात संजय डी पाटील यांनी गेल्या 20-25 वर्षात जी प्रगती केली ती थक्क करणारी आहे. हॉटेल सयाजी असू दे, डॉक्टर DY Patil विद्यापीठ असू दे, डॉक्टर DY Patil hospital असू दे किंवा तळसंदेचं कॉलेज, शेत, हे सगळं पाहता त्यांची प्रगती ही निश्चितच कोल्हापूरकरांना कौतुकास्पदच आहे. कोल्हापूरची प्रतिष्ठा वाढवणारी आहे. हे सगळं एकीकडे प्रगतीचे टप्पे ओलांडत असताना, पुढे जात असताना जुन्या काळातले म्हणजे आपल्या बालपणीचे जे काही मित्र आहेत त्यांच्याविषयीची मैत्री संजय पाटील यांनी जराही कमी होऊ दिली नाही, त्यांची आपुलकी कमी होऊ दिली नाही. त्यामुळं आजही हे सगळे मित्र संजय पाटील यांच्याविषयी भरभरून बोलतात, आपुलकीनं बोलतात, पोटतिडकीनं बोलतात. नेमकं हे सगळे मित्र संजय पाटील यांच्याविषयी काय बोलतात हे ऐकूया हे आपण या व्हिडिओतून.
गोष्ट आहे साधारण बघा, मी आणि संजय दोघं आम्ही 12वीत असतानापासूनचा हा प्रवास सुरू झालेला आहे. त्यावेळेला 12वी सायन्सचा अभ्यास आम्ही दोघं करत होतो. संजय गोखले कॉलेजमध्ये होते, मी न्यू कॉलेजला होतो. त्यावेळी संजय पाटील सायकलवरून बावड्यातून PK Patil सरांच्या क्लासला जात होते. आमची क्लासला भेट झाली आणि त्याचं रूपांतर मैत्रीत झालं. संजय बावड्यातून अजिंक्यतारा म्हणजे ताराबाई पार्कपर्यंत सायकलवरून यायचे. तिथनं मी आणि आमचे आणखीन काही मित्र असे सगळे मिळून आम्ही PK Patil सरांच्या क्लासला जायचो. आणि सायकलवरून जाताना जुळलेली नाळ ही आजपर्यंत सुदैवानं कायमस्वरूपी टिकून आहे. संजयनी विहिरीचा गाळ काढण्याचं काम पहिल्यांदा घेतलं आणि ते संजयच्या आयुष्यातलं पहिलं कन्स्ट्रक्शनचं काम. हे काम करत असताना संजयला एक दत्ताची मूर्ती सापडली आणि संजयनी त्या मूर्तीसाठी खूप भाविकतेनं गोष्टी पूर्ण केल्या. ह्याच्यातून त्याचा बांधकाम विषयातला जो काही कामकाज सुरू झालं, ह्या संपूर्ण कामकाजाला दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे अशी त्याची पहिल्यापासून भावना आहे आणि ती त्या मूर्तीच्या रूपातून पहिल्यांदा दिसून आलेली आहे. काम करत असताना कामगारांना बोलणं, त्यांच्याकडून काम करून घेणं ही गोष्ट सगळेच कंत्राटदार असं मी म्हणेन करत असतात. पण एका रात्री वॉचमनला काहीतरी दुखापत झाली तर रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान संजय स्वतः गाडी घेऊन पळत आले, वॉचमनला दवाखान्यात नेलं आणि त्याची ती जखम आणि त्याचं ड्रेसिंग पूर्ण होईपर्यंत संजय थांबूनच होते. परत त्याला आणून त्या बांधकामाच्या त्याच्या खोलीवरती सोडलं. ह्या गोष्टी करताना कुठल्या तरी साईट सुपरवायझरला पाठवून दे, तुझं तू परस्पर कर, ही भावना बाळगणारे कंत्राटदार खूप आहेत. पण माझा कामगार आज काम करतो, जो माझा सहकारी आहे, त्याला दुःख झालंय, त्यावेळेला त्याच्या दुःखात पटकन सामील होऊन त्याची पूर्ण काळजी घेऊन काळजीपूर्वक त्याला परत घरापर्यंत पोहोचवणारा हा जो आमचा मित्र आहे, ह्याच्या ह्या भावना ह्या वेगळ्याच आहेत. या कामाची पूर्तता करत असतानाचा एक किस्सा आहे की संपूर्ण काम अतिशय तत्परतेनं करणारा एक पोकलँड चालक संजयच्याकडे होता. काम तो अतिशय प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं करत होता. लोकांना पाणी मिळालं की ती लोक त्याचाही तिथं त्याचं कौतुक करत होते आणि संजयचंही त्यावेळेला लोकांनी खूप कौतुक केलं, संजयचे आभार मानले. पण एक किस्सा सांगतो, या कामाचं बिल मंजूर झालं असं सुपरवायझर संजयना त्या एका कामाच्या ठिकाणी सांगत आला. सुपरवायझरने हे सांगितल्यावरती संजयनी अतिशय तात्काळ म्हणजे कुठलाही मनात विचार न ठेवता स्वाभाविकपणे संजयना जो आनंद झाला होता तो त्यांनी कसा व्यक्त केला हे मी तुम्हाला सांगतो की ज्या योगे संजयचं टीमवर्क आपल्याला दिसून येईल. त्यांनी पोकलँडच्या ड्रायव्हरला फक्त खूण करून टाळी वाजवून वरती ये म्हणून हात केला, कारण मशीन चालू होतं. पोकलँड ड्रायव्हरनं ते मशीन बंद केलं, ते वरती आले. वरती आल्यावरती संजयनं क्षणाचाही विलंब न लावता स्वतःच्या गळ्यातली सोन्याची चेन काढली आणि त्या ड्रायव्हरच्या गळ्यात घातली. गोष्ट सोन्याची जेवढी आहे तितकीच ह्या माझ्या सोन्यासारख्या मित्राच्या सोन्यापेक्षाही मोठ्या भावनेची आहे. ह्या जीपचा एक गंमत सांगतो. जीप आली, अजिंक्यताराच्या दारात जीपची पूजा झाली. आम्ही मित्रमंडळी सगळी तिथं होतो. चर्चा निघाली, नवीन गाडी आली आहे, आपण कुठेतरी बाहेर जाऊया. कुणी सुचवलं बेंगलोर म्हैसूर करून येऊ, कुणी सुचवलं गोव्याला जाऊन येऊ. आणि बोलता बोलता कुणीतरी म्हणलं असं की अरे आषाढी एकादशी आली आहे, आपण पंढरपूरची यात्रा कधी बघितली नाही, आपण आषाढी यात्रेला जाऊ. संजय त्यावेळेला पटकन काय बोलले नाही, पण त्यांनी जाऊन ही गोष्ट तीर्थरूप दादासाहेबांच्या कानावर घातली. दादासाहेबांनी सांगितलं, संजय अतिशय चांगली भावना आहे तुझी, आपलं घराणं हे दत्त पांडुरंगाचं निस्सीम भक्त आहे, वारकरी घराण्याची आपल्याला परंपरा आहे. पण तुला मी एक प्रश्न विचारतो की तू जर वारीला जाणार असलास तर हा विषय कायमपणे पाळावा लागेल, नसेल तर तू वारी करतो म्हणून जाऊ नकोस, यात्रेला जाऊन ये आणि गंमत करून परत ये. संजयने सांगितलं, दादा मी प्रयत्न करतो. आणि सांगायला इथं मला अत्यंत आनंद होतो की त्या दिवशीपासून सलग 39 वर्ष खंड न पडता मी आणि संजय पांडुरंगाच्या दर्शनाला, आणि आमचा आणखीन एक मित्र होता विजय वडगुळे म्हणून, काही कारणानं त्यांना कोल्हापूरतून बाहेर जावं लागलं, त्यामुळे नंतर त्यांचं खंड पडला. पण मी आणि संजय मात्र सलग 39 वर्ष ह्या पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहोत.
मोठी गोष्ट त्याच्याजवळ एक गोष्ट अशी आहे की त्याला एखादी मदत जर मागितली तर तो बघूया फक्त म्हणतोय, पण पाठीमागनं तो जीव लावून मदत करत असतो. आणि मदत केल्यानंतर त्यांना कवाही आम्हाला बोलून दाखवलं नाही की हे काम माझ्यामुळे झालं किंवा मी केलं, असं कवाही तो सांगणार नाही. मदत करणार, सगळं करणार आतून, आणि चेहऱ्यावर तो दाखवणार सुद्धा नाही की मी ते केले म्हणून असं दिसावं किंवा असं काय, काही नाही. आणि एक प्रकारचं आम्हाला लाभलेली ही एक दैवी नशीबवानच म्हणायचं. संजयसारखा मित्र मला तर जे मिळाला माझ्या आयुष्यामध्ये, तर I thank God for it.
Dear Sanjay, आज तुला 61व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना माझ्या डोळ्यासमोर आपल्या 47 वर्षाचा अखंड मैत्रीचा प्रवास उभा राहिला. तुझ्या आयुष्यातील अनेक चढ उतार आम्ही पाहिले, पण एक गोष्ट मात्र कधीही बदलली नाही, ती मात्र आपली मैत्री. मैत्र जीवांचे या उक्तीला सार्थ ठरणारे तुझे दिलदार व्यक्तिमत्व असेच बहरत राहो.
माझी आणि संजयची मैत्री म्हणजे यारा दी यारी जान से प्यारी अशी ही आमची मैत्री आहे. बरंच काही बोलता येईल मैत्रीवर आमच्या दोघांच्या, पण एक गोष्ट आहे की जे म्हणजे की आम्हाला दोघांना प्रवासाचा प्रचंड वेड आहे. भरपूर प्रवास केलेला आहे आम्ही. ते एक आमचं रेकॉर्ड होईल सेल्फ ड्रायव्हिंगमध्ये असं मला वाटते. लाखो किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. आजही आम्ही जर का सकाळी स्टार्टर मारला तर संध्याकाळी शेगाव किंवा उटीला पोचू शकतो.
संजय भैया आणि आमची ही जवळजवळ 1989पासूनची मैत्री आहे. म्हणजे 89पासून ते 11 आणि 24 म्हणजे जवळजवळ 34 वर्षे 35 वर्षाचे आमचे संबंध आहेत, कौटुंबिक संबंध आहेत. संजय भैयांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर खूप कुटुंब वत्सल असे ते आहेत. संपूर्ण कुटुंबापोटी त्यांची जी प्रेम आणि आस्था आहे ती फार वाखाणण्याजोगी आहे. आणि इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना, कामाचा लोड असताना वैयक्तिक कुटुंबाकडे लक्ष देणे ही फार मोठी गरज असते आणि ती भैयांनी खूप जपलेली आहे. आम्हाला सर्व मित्रांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर प्रत्येक गोष्टीत ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन देत असतात आणि आम्ही त्यांचं खूप मार्गदर्शन घेत असतो.
आमची मैत्री ही साधारण 1988-89 साली सुरू झाली, जेव्हा मी DY Patil कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली. त्यानंतर जे 30-35 आजपर्यंत 30-35 वर्षाची जी मैत्री आहे त्यामध्ये आम्ही एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि कॉलेजमध्ये आणि त्यानंतरही आमचा बराचसा काळ हा पूर्ण अजिंक्यतारामध्ये व्यतीत झालेला आहे. तर संजयकडे जे एक अद्वितीय गुण आहेत त्यात मैत्री रिलेटेड गुण जर तुम्ही मला म्हटलं तर मी एक दोन गुण ते स्पेसिफिकली नमूद करू इच्छितो. पहिला गुण म्हणजे समानुभूती. मित्रांच्या किंवा सर्वांच्या सुखदुःखामध्ये हे आपलंच आहे सुखदुःख असं म्हणून जे समाविष्ट होण्याची जी त्याचे त्याचा गुण आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरा महत्त्वाचा गुण म्हणजे रिस्पेक्ट. तो मैत्रीमध्ये सर्वांना त्यांच्या कोणत्याही फायनान्शियल, सोशल कसल्याही स्टेटसचा कुठलाही अडथळा न येता जे रिस्पेक्ट देण्याची जी संजयची पद्धत आहे, म्हणजे आम्ही भरपूर कार्यक्रम, भरपूर फिरलो इकडे, आउट ऑफ इंडियापासून सगळीकडे फिरलेलो आहे, पण कुणाची गैरसोय होऊ नये, सर्वांची व्यवस्था व्यवस्थित होऊ दे, हे सगळं बघून हा आपला मित्र घरी सुखरूप पोचला की नाही इथपर्यंत सगळं फॉलोअप करण्याचा जो गुण आहे तो अतिशय महत्त्वाचा.
You're a gem of person. Most three admiring qualities of you: commitment towards family, visionary leadership, and a heart to help others. One should understand, learn, adopt, and apply this, as you are an institute in yourself only. Commitment towards family. You always given top priority for your father, for your mother, your siblings, your wife, and your children. You always stood tall for their dreams and made sure those aspirations come into reality. Visionary leadership. Since Shri Dada Saheb given you full charge of educational institute, your hard work, dedication, vision, team building ability achieved big success. At the same time, your first love, agriculture. You have developed outstanding property at Talsande, Pride of Kolhapur, Hotel Sayaji and DYP Mall.
नमस्कार. संजय डी. पाटील हे नाव खूप मोठं आहे. त्यापेक्षा त्यांचा प्रेमळ स्वभाव, कर्तृत्व आणि वागणूक त्यापेक्षाही मोठी आहे. संजयची आणि माझी मैत्री 30 ते 35 वर्ष झाली. अजिंक्यतारामधील तो कट्टा आम्हा सर्व मित्रांना आजही अविस्मरणीय आहे. संजय हे माझ्या मोठ्या भावाप्रमाणे आहे. आमच्या सुखदुःखात हे कायम आमच्यासोबत असतात. थोडक्यात सांगायचे म्हणजे मित्र असावा तर असा.
झाल्या, पण ह्यात कधीही कुठल्याही प्रसंगात संजयची माणुसकी आणि त्यांचं जे काय संवेदनशीलता होती ही पदोपदी जाणीव आलेली आहे. संजय, मगाशी मी म्हणलं तसं, राजकारणी गृहस्थ अजिबात नाही.
तथापि संजयला माणसं जोडण्याचा, गोळा करण्याचा जो छंद आणि त्याची जो काय एक जो त्यातला वीण गुंफायची त्याची जी कला आहे, ही एकच कला इतकी मोठी आहे की आज जे दैदिप्यमान यश संजयनी मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या कलेचा अत्यंत मोठा वाटा आहे आणि ही संजयना मिळालेली एक दैवी देणगीच आहे असं मी मानतो. अत्यंत तीव्र संवेदनशील व्यक्तिमत्व आहे असं माझं मत आहे. संजयच्या प्रत्येक विषयातल्या संवेदना ह्या माणुसकीला धरून असतात आणि त्या तितक्याच तीव्र असतात. ह्याचा एक छोटासा किस्सा तुम्हाला सांगतो. आपल्या मेडिकल कॉलेजच्या आयुष्यात किंवा त्या संस्थेच्या कामकाजात एक अत्यंत खडतर प्रसंग उद्भवला होता की जे करून आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या विरोधात त्यावेळेला हायकोर्टात काम दाखल करण्याची पाळी आली. हायकोर्टात पिटिशन दाखल करायचा ठरला, दाखल झाला, काही त्याचं कामकाज सुरू झालं. या कामकाजासाठी अक्षरशः प्रत्येक गुरुवारी मी आणि संजय मुंबईला जात असू. असाच एका आमचं काम दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी फिक्स असं लावलेलं गेलं होतं. आम्ही एक दिवशी आदल्या दिवशी बुधवारी नेहमीप्रमाणे जाऊन मुंबईत पोचलो. सकाळी उठून कामकाजाला जाणार त्यापूर्वी दुर्दैवानं मला निरोप आला की माझ्या आजींचं निधन झालेलं आहे. ही बातमी जेव्हा संजयला पलीकडल्या खोलीत कळली त्यावेळेला त्यानं सगळं टाकलं, डायरेक्ट माझ्या खोलीत माझ्या शेजारी येऊन बसले आणि मला म्हणले, रवी आपण परत जायचं आहे. मी त्याही प्रसंगी संजयना का म्हटलं की बाबा आज दुपारी मॅटर आहे, कुणीतरी तिथं हजर असणं गरजेचं आहे, मॅटर टाकून जाणं योग्य होणार नाही, संजय तुम्ही थांबा, तुम्ही वकिलांना दुसऱ्या आमचे तिथं दुसरे जे वकील होते त्यांना घेऊन तुम्ही जावा, अशी अशी घटना घडल्याचं जजच्या कानावर घाला आणि पुढच्या गुरुवारपर्यंत काम वाढवून घ्या असं मी त्यांना सुचवलं. संजयनी एका शब्दात सांगितलं, दुसरे वकील कोण जायचे ते जातील, रवी मी तुझ्या बरोबरच येणार आहे. मी नको म्हणत असताना सुद्धा संजयनी जो खरोखरच तो प्रसंग कॉलेजच्या अस्तित्वाचा आणि कॉलेजवरती मोठा आघात करणारा होता त्याकडे दुर्लक्ष केलं चक्क आणि मला म्हणले नाही, हा प्रसंगात मी तुझ्याबरोबरच येणार आहे. इतकंच.
संजय व माझी मैत्री आज 40 ते 45 वर्षापासून आहे. आम्ही लहानपणापासून अजिंक्यतारा हॉटेलवरती आमचा सगळा ग्रुप आम्ही एकत्र भेटायचो, बोलायचो, गप्पा मारत बसायचो, अख्खा दिवस दिवसभर गप्पा मारायचे, फिरायला जायचं. इतकी आमची चांगली मैत्री ती. त्यावेळी जसे लहानपणी आम्ही फिरायचो त्याच पद्धतीनं मी आजसुद्धा 40 ते 45 वर्षानंतर आठवड्यातून 2 ते 3 वेळा भेटायचं, एक एक तासभर गप्पा मारत गाडीतून फिरायला बाहेर जायचं किंवा एक एक दीड दीड तास माझ्या लॉनमध्ये, आमच्या घरी किंवा त्याच्या घरी बसून बोलायचं. इतकी त्या आम्ही एकत्र सगळे दिवस काढलेले आहेत. कधीही संजयला स्वतःच्या मोठेपणाचा गर्व नव्हता. त्यानं त्याचे वडील राज्यपाल होते, त्याचा भाऊ मिनिस्टर होता, त्याचा मुलगा खासदार झाला, आमदार झाला आणि स्वतःच्या एवढ्या मोठ्या मोठ्या संस्था असताना सुद्धा त्याने कधीही मैत्रीमध्ये दुरावा येऊ दिला नाही. संजय पहिल्या दिवसापासून प्रचंड धाडसी. आमच्या दोघांच्या मैत्रीमधील खरं तर मला त्याचा आवडलेला एक गोष्ट आहे की त्याचं साधेपण आणि सरळपण. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला देऊ इच्छितो की आम्ही ज्या वेळेला आम्ही एक दिवस गगनबावड्याला फिरायला गेलो, आमच्याकडे मर्सडीज होती. एक रस्ता अतिशय लहान होता, म्हणजे एक गाडी कशी बशी जाऊ शकत होती. समोरनं मारुती 800 आली. आता आमची गाडी पुढे जाऊ शकत नाही, त्याची पण जाऊ शकत नव्हती. खरं तर दुसरा संजयच्या जागेला कोण व्यक्ती असता तर त्यांनी त्याला साईडला जायला सांगून स्वतःची गाडी बाहेर काढली असती, पण तसं न करता संजयने स्वतःची गाडी मागं घेतली. मागं घेऊन साईड पट्टी, आमच्या बाजूच्या साईड पट्टीवरती उतरली आणि त्याची गाडी येणारी समोरची गाडी त्याला त्याला वाट करून दिली. एवढ्या मोठ्या व्यक्तीकडून, मर्सडीजमध्ये असलेल्या व्यक्तीकडून हे झालेलं बघून तो समोरचा व्यक्तीसुद्धा भारावून गेला.
संजय आणि माझं संबंध साधारण 1976 सालापासून आहे. 1976 साली सेंट झेवियरला आम्ही होतो, पण 1976 साली त्याचा आणि माझा संबंध आलं आणि साधारण 1978-79 सालापासून आम्ही एकदम जवळीक आलो. त्यावेळी माझ्या लक्षात जरा आलं की हा माणूस पूर्ण जमिनीवर आहे आणि नम्र स्वभावाचा असल्यामुळं माझा आणि त्याचा संबंध एकदम जवळच आलं. आणि तेव्हापासून आम्ही कॉलेज लाईफ वगैरे सगळं आम्ही एकत्र केलं, एकत्र आम्ही राहिलो. आणि कॉलेज लाईफमध्ये सुद्धा त्याने आम्हाला कवाही असं दाखवलं नाही की मी DY पाटलांचा मुलगा आहे किंवा कोणाचा आहे, काय नाही. एकदम म्हणजे एकदम फ्रेंडली. आम्ही शिव्यांचं देवाणघेवाण चालू असायचं, आम्ही पार्ट्या करायचो आणि अजिंक्यतारात आम्ही दिवसातून साधारण 8 ते 10 तास आम्ही मित्र मित्र कायम एक 8, 10, 15 मित्र आम्ही कायम तिथं असायचो. पण तो बंगला म्हणजे तर आमच्या हक्काचा बंगला असल्यासारखा होता त्यावेळी.